दिव्यातील प्रमुख रस्त्यांना वेगमर्यादेचे फलक नसल्याने वाहन चालकाच्या माहितीसाठी सदर फलक प्रशासनाने लावावेत, अशी मागणी आता ठाकरेंच्या शिवसेनेच्या महिला संघटिका jyotipatil यांनी केली आहे. त्याचबरोबर शहरातील शाळा, हॉस्पिटल अनेक ठिकाणी रस्त्यांच्या बाजूला असल्याने त्या ठिकाणी सुद्धा माहितीचे बोर्ड लावण्यात यावेत, अशी मागणी jyotipatil यांनी केली आहे.
दिवा शहरात रस्त्याने चालणाऱ्या नागरिकांचे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. वाहने वेगाने चालण्यामुळे नागरिकांचा जीव धोक्यात येतो. रस्त्याला स्पीड ब्रेकर लावण्याचे काम सुरू आहे. दिव्यातील प्रमुख रस्त्याला कुठेही वेगमर्यादेचे फलक नाहीये. मुख्य रस्त्याच्या बाजूला शाळा आहेत, हॉस्पिटल आहेत. परिणामी वाहन चालकाच्या माहितीसाठी वेगमर्यादेचे बोर्ड व फलक लावणे आवश्यक आहे. त्याचबरोबर दिशादर्शक फलक देखील लावणे आवश्यक आहे. अपघात टाळण्यासाठी प्रशासनाने तातडीने फलक लावले पाहिजे.